नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी त्यांच्या पीक कर्जाच्या बाबतीत महत्त्वाची व दिलासा देणारी बातमी समोर आलेली आहे. यासंबंधीचा एक GR Maharashtra शासनाने 26 नोव्हेंबर 2025 रोजी म्हणजेच आज काढलेला आहे. या GRमध्ये कोणती दिलासा देणारी बातमी आहे हे आपण पाहूया. महाराष्ट्र शासनाच्या सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग याद्वारे 26 नोव्हेंबर 2025 रोजी हा GR काढलेला आहे. यामध्ये राज्यामध्ये जून ते सप्टेंबर 2025 या कालावधीत मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी होऊन पूर परिस्थिती उद्भवलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे शेती पीक, शेतजमीन यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असून पशुहानी, मनुष्यहानी होणे, घरांची पडझड होणे, पुरामुळे गावातील बाधितांना स्थलांतरित करणे याकरिता आपदग्रस्तांना दुष्काळ सदृश परिस्थिती लागू असणाऱ्या सवलती देण्याबाबत महसूल व वन विभागाने दिनांक 10/10/2025 रोजीच्या शासन निर्णयान्वये मान्यता दिली आहे. त्यामध्ये सहकार विभागाशी संबंधित खालील सवलतींचा समावेश आहे. यामध्ये सर्वप्रथम 1 नंबरच्या बाबीमध्ये सहकारी कर्जाची पुनर्गठन ही बाब समाविष्ट केलेली आहे. त्यानंतर दुसरी बाब म्हणजे शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याशी संबंधित शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस 1 वर्षासाठी स्थगिती देण्यात आलेली आहे. महसूल व वन विभाग शासन निर्णय दिनांक 10/10/2025 मध्ये नमूद अतिवृष्टी व पूर आपत्तीमुळे बाधित झालेल्या तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांना उपरोक्त सवलत लागू करण्यात यावी. बाधित तालुक्याच्या सर्व गावातील बाधित शेतकऱ्यांच्या अल्पमुदत कर्जाचे मध्यम मुदत कर्जात रूपांतरण व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस स्थगितीबाबत राज्यस्तरीय बँकर्स समिती म्हणजेच state level bankers committee, Maharashtra राज्य सहकारी बँक लिमिटेड मुंबई, त्याचप्रमाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांनी आवश्यक ती कार्यवाही करावी. या शासन परिपत्रकाची अंमलबजावणी काटेकोरपणे करण्यात येईल याची सहकार आयुक्त व निबंधक सहकारी संस्था महाराष्ट्र राज्य पुणे यांनी दक्षता घ्यावी. असा हा सविस्तर असा GR शेतकऱ्यांच्या पीक कर्जाचे, सहकारी पीक कर्जाचे पुनर्गठन व शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुली स्थगितीबाबत हा GR आहे. हे पाऊल म्हणजे शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्तीच्या दृष्टीने पडलेले पहिले पाऊल आहे असे समजण्यास हरकत नाही. धन्यवाद.